माझा फोनच नाही देखील.
पोचलो आता नायगाव स्टेशनला. इकडून रिक्षा पकडून डायरेक्ट कामन. खूप मोठा मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे ते, वडापाव बिडापाव भेटते इकडे. चला बाई, आम्ही तर पोचलो चिंचोटी फाट्याला. तिघं, बाकी चौघं रिक्षात आहेत. ते लोक भाईंदरवरूनच रिक्षा घेऊन आलेत. हे बघा, प्रीतमदा दिसत असेल तुम्हाला. चलो झुमले. चला आता याच रिक्षात चाललोय आम्ही सगळे. भजनलाल येईल आता, भजनलाल लाल. चला बाई, पोचलोय कामनला जयच्या घरी. हे बघा, यो बंगला आहे जयचा कामन गावात. जय, ए जय, ए जय, I I Jay I कामावरून आलाय. भोईर साहेब, <laughs> चला. शेफ बघू शकता तुम्ही. 50. चला बाई, असं काय डेकोरेशन आहे. चिकन.
कामाला कुक कैसा है पूछो.
कुक एकदम भारी आहे.
हे बनवून कसं वाटेल ते ब्लॉग मध्ये?
मस्त वाटेल. बाई, पाणी वगैरे पिला जायच्या घरात. आता नाश्ता करायला चाललोय. फ्रेश झालो मस्त, निघालो आता. गावात पोहोचू आम्ही. कामन गावाचा राजा, मुख्य द्वार. हा, घे घे. कामाला इकडेच होतो बाई. जाऊ दे सरळ. ए, काय खावत आहे? युट्यूबवर व्हिडिओ बनवतो.
आता तो बंद, तो कुठे गेला रे मारवाडी?
मारवाडीने बंद केला, बंद केला, दुसऱ्या इथे टाकला ना प्लॅन. बाई, कामाला होतो तेव्हा जाऊ मित्र आहे, ओळखतो. शेफ.
चला बाई, मी तर नाश्ता केला. आता इथे हे लोक करतायत आणि ते लोक तिथे आहेत. अर्धे लोक का बाप्पा वगैरे खातायत वाटते. चला बाई, चुलीवरच चिकन बनवलंय आणि जय आता लॉलीपॉप टाकतच चाललंय. एवढे झाले तरी. आता काटेवाडीला आलोय कृतिकसाठी व्हेज थाली घ्यायला. पार्सल घेतले, आता पार्सल निघतो. चला, आशिष आणि प्रथम आलेत आणि सगळे जमले. दादा केक बिक ठेवलाय.
आज तुझी रोजची प्रॅक्टिस आहे.
दोन किती? 50 वेला, 5 वेला ना? नाही तर 50.
ते साईडला ठेव.
50 वेळा क्लॅप करा रे. Happy birthday to you, happy birthday to you. गुलाबी साडी आणि काकी.
बस बस ना बस. Wish you happy birthday. Open तर कर.
टेक्निकल गुरुजी, चलिए टेक्निकल भोईरजी.
चालू करू.
बॅक करा ना.
पूरा बाबा.
लपिलाय आणि आता
अक्षय खाते बाय.
प्रशांत, तुझं काहीतरी नवीन टेक्निक आहे एक साथ.
तुला माहिती आहे का त्यांनी बॉलरने किती विकेट घेतली माहिती आहे?
भाऊजा. हा भेटला, बोल ना. काय? हा हा, जास्त केक याच्यात हेच घ्यायला लागेल.
कचिन जास्त आहे याच्यात
मी घेतला, जास्त वाला घेतला मी. हा बोल ना.
दोन्ही जण केस कापायला पैसा काला नाही आणत.
दोन्ही जवळ.
केस वाढून दे, दोन्हीचा फॅन आहे आपल्याकडे.
दोन्ही
धोनीचा कट्टर फॅन.
आपण 50-50 काढून त्याला देऊ.
धोनीचा चुलत्या.
ट्रिमर गिफ्ट करू एक.
पणा पणा देतो होय.
दोन्हीचा
धोनीचा चुलत्या.
कंदील आणले पण झाडा नाही सगळे आहे.
कंदील आणले पण झाडा.
धोनीचा अंगावर झालं सर्व.
हा? अरे टायरेचो पत्र आण रे बाबा.
पात्रा होल पारू चल.
लगेच सोडीशी फाटला.
दाम लगे काही सोडित.
फुगू दे, फुगू दे.
कंची फाटला नाही, फाटला नाही अजून.
फुगू दे, फुगू दे.
हे कोणता पेंडा जल्लाला मारते नाही.
ते वरची तर खोला अक्का तवच तर जाईल ना भाई.
आम्ही उडू कंदील, आम्ही उडू कंदील.
फाडीचा काय?
आम्ही बी.
अरे पाडू नको दाम.
अरे नाही नाही ना,
फाडीला.
नाही नाही, हाय हाय.
खपला.
जाईल ना हे फाडीला फाडीला
नाही रे, खपला खपला.
कोणी पाडीला?
स्वतः जाईल. ए चाल चाल सोडा.
अरे बेडूक.
अरे अरे जाईल.
नाही जाणार, फाटलाय तो.
अरे जाईल जाईल.
अरे आहे धर, आहे धर, आहे धर.
सोडू का?
ए जाईल, थांब अजून गॅस नाही
सोडू का?
ये.
बनला.
नाही जाणार, नाही जाणार. ए दर.
नाही रे बेडू, काय लोटा हो, लोटा.
अरे जाईल जाईल.
थांब थांब. थोडं थोडं असलं जाते.
पाय बघ तू. थोडा असतं जाईल ना रे. लपड.
गुलाब गुलाब गुलाब.
सोडून आणल्या.
चल सोडव.
नाही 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 नाही, खपला खाली.
ए
गेला गेला गेला.
ए चला.
काय थांबला?
ए गेला आसमान थोडा.
तुझ्या आईचा सांगू नको.
दुसरा कंदील.
पैसा पक्का आहे ना रे, खपय ना आमचा.
ए बाबा, टेबल लाव, चल.
चला बाय, रात्रीचे 3 वाजलेत आणि आता निघतोय आम्ही. झोपलेलो थोडा वेळ.